स्वच्छ चारित्र्याच्या तरुणांना संधी देणार, माजी आमदार राजेश पाटील हाजगोळी येथील राष्ट्रवादी काँग्रेसच्या मेळाव्यात मार्गदर्शन. स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकीत तरुण, सुशिक्षित, स्वच्छ चारित्र्य, लोकांसाठी केलेले काम, त्याची लोकप्रियता, समाजकार्यासाठी वाहून घेणाऱ्या तरुणांना वाव देण्याची गरज आहे. पैशापेक्षा माणुसकी मोठी असून सामान्य कुटुंबातील कार्यकर्त्यालाही आजपर्यंत आम्ही संधी दिली असून यापुढेही देऊ, असे प्रतिपादन माजी आमदार राजेश पाटील यांनी केले. हाजगोळी येथे आयोजित राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष तुडिये जिल्हा परिषद मतदारसंघ कार्यकर्त्यांच्या मेळाव्यात अध्यक्ष म्हणून ते बोलत होते. माजी आमदार पाटील पुढे म्हणाले, तरुण व महिला संघटन मजबूत करू, निवडणुकीत पुरोगामीशी आघाडी करणार, त्यामुळे अनेक कार्यकर्त्यांची संधी हुकणार आहे. जीवाभावाच्या कार्यकर्त्यांना एक पाय मागे घ्यावा लागला तरी हरकत नाही, पण दिलेले उमेदवार भरघोस मतांनी निवडून येतील यासाठी जोरदार प्रयत्न करा, असे आवाहन त्यांनी केले. तसेच सोळाशे कोटींची विकास कामे करूनही जनता पदरी निराशा पाडत असेल तर रात्रंदिवस समाजासाठी अहोरात्र राबणाऱ्या एका नेत्याने करावे तरी काय? चंदगड विधानसभा मतदारसंघात एकही गाव असे नाही की त्या गावात विकास निधी दिला नाही. प्रत्येक गावात मी भरीव निधी दिला आहे. असे असताना आज चुकीच्या मार्गाने प्रचार केला जात असल्याची खंतही माजी आमदार राजेश पाटील यांनी व्यक्त केली. यावेळी जिल्हा परिषदेचे माजी सभापती भरमाना गावडा, पांडुरंग बेनके व आर बी पाटील यासह अनेकांनी मनोगत व्यक्त केले. यावेळी तालुका संघाचे उपाध्यक्ष तानाजी गडकरी, संचालक सुरेश पाटील, हर्षवर्धन कोळसेकर, नारायण पाटील, मारुती नाकाडी, कामराज पाटील, सरपंच राहुल गावडा यासह कार्यकर्ते उपस्थित होते.